नमस्कार, मी आभारी सावंत, मराठी निर्भीड बातम्यामध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण इथे आलो आहोत मीरा गावठाणमध्ये. मीरा गावठाणमधील अजय साळवे जे शिवसेनेचे जे शाखा प्रमुख आहेत त्यांच्यामार्फत आज या ठिकाणी जे सफाई कर्मचारी आहेत त्यांना आज दिवाळी वाटप करण्यात आले आहे. आपण त्यांच्याकडनं त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊ.
आधी तर सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मला असं वाटतं कुठेतरी दिवाळीत आणि नेहमीच जे साफसफाई कर्मचारी करतात कुठेतरी लोक यांना कचऱ्याला म्हणतात, हे फार चुकीचं म्हणतात लोक, की शिस्त पण नसते लोकांना. कुठे आपण कचरा टाकायला पाहिजे, आपणच कचऱ्याला स्वतः बनतो, आपणच घाण करतो त्या गोष्टीला घेऊन. कुठेतरी यांना साफसफाई करता टायमाला यांची कुठे परिस्थिती नसते साफ करायला, तिथेही जाऊन हे साफसफाई करतात. आपण कुठेतरी चुकी करतो हे आपल्याला वाटत नाही. आपण स्वतः कचऱ्यावाले, ह्यांना आपण नाव ठेवतो, ह्यांना एक बदनाम करतो. हे एक साफसफाई कर्मचारी आहे, त्यांचा एक उल्लेख चांगला आहे त्या गोष्टीला. साफसफाई कर्मचारी बोललं तर हे लोकांच्या घरोघर जाऊन घराच्या समोर अशी अशी वस्तू असतात जे लोक साफ करायला पण नाही विचार करत, ते घरोघर जाऊन ते साफसफाई करतात. कुठेतरी यांना अपमान करणं हे योग्य नाही आहे. महानगरपालिकेचे लोक कर्मचारी एकदम फायर विकेटवाले असो, साफसफाईवाले असो, बाथरूम विभागवाले असो, फवारणीवाले असो, त्यांचा एक रिस्पेक्ट दिला पाहिजे आपण कुठेतरी. आपण त्या कुठेतरी त्यांच्या भावना मनापासून रडवतो आपण त्यांना की कचऱ्यावाल्या म्हणतात.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की कुठेतरी नागरिकांनी यांचा सन्मान केला पाहिजे, तुमचं म्हणणं आहे.
100% पूर्ण mirabhayandar असं आहे महाराष्ट्रामध्ये हे असं भेटलं पाहिजे. लोक कोणी लहान मुलांना अरे त्यांची आई सांगणार की अरे जा कचरावाला आलाय. कचरावाले खरं तरी आपण आहेत. हे मनात कुठेतरी दुःखाचं वाटतं की एवढा साफसफाई मनापासून ते करतात, इथे कुठेतरी लोक त्यांना चुकीचं म्हणणं एक नाव ठेवतात.
इथे साफसफाई कर्मचारी खरं तर बघायला गेलं तर तुम्ही आज साफसफाई करता पूर्ण प्रभाग, परंतु तुम्हाला एक कचरेवाला आला असं म्हटलं जातं, तर तुम्हाला काय अपेक्षा लोकांकडून? काय
लोकांनी चांगलीच भावना ठेवली पाहिजे आणि कचरेवाल्यांना म्हणतात सफाई कामगार असं उल्लेख तरी करायला पाहिजे त्यांनी, माझं हे म्हणणं आहे.
तुम्ही साफसफाई करत असताना महानगरपालिकेकडून तुम्हाला हँड ग्लोव्ह किंवा शूज, सेफ्टी शूज हे पुरवले जातात का?
हो, थोड्या प्रमाणात पुरवले जातात.
तुम्ही सकाळी साफसफाई करायला निघता, जेव्हा तुमच्या समोर भरपूर गंदगी दिसते, ती तुम्हाला साफसफाई, तुमच्या मनात पहिली काय भावना येते?
आम्हाला हेच वाटतं की शहर सुंदर असावं, साफसफाई राहावं, त्यामुळे काय शरीर निरोग राहील आणि दुर्गंधी याचा परिणाम आहे आणि काय आरोग्य जे आहे आपलं चांगलं राहील.
mirabhayandar महानगरपालिकेला आज पूर्ण देशात प्रथम दर्जा मिळाला आहे स्वच्छतेमध्ये, तर त्याच्यामध्ये तुमचा मेन मूळ वाटा आहे का? तुम्हाला काय वाटतं, कारण की पूर्ण साफसफाई तुमच्या मार्फत होते?
हां, होते ना, आमच्या मार्फत होते, कारण की आम्ही सकाळी उठून येतो, साफसफाई करतो, त्याच्यामुळे हे सकाळी म्हणजे आम्ही प्रथम क्रमांकावर आलो आहे. अजून सकाळी आम्ही कचरा साठतो किंवा काय दुसरं काय करतो, पण ते आमची पण सेफ्टी असते, त्याच्यामुळे आम्हाला सकाळी सकाळी उठून कामं करायला लागते.
लोक तुम्हाला कचरेवाला आला असं म्हणतात, तर त्याच्याकडे तुमची कशी काय भावना आहे?
हां, अरे ते तसे लोकांचे विचार असतात का असं कचरेवाले आले, ते बोलायला नाही पाहिजे खरं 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 म्हणजे का कचरेवाले, खरं म्हणजे आम्ही कचरा उचलणार आहेत, ते बोलणं टाळलं पाहिजे.
आणि एक सूचना अशी आहे की आपण जो कचरा घरात ठेवतो ते कुठेतरी रस्त्यात फेकतात, नाल्यात फेकतात. नाल्यात परवानगी सुद्धा नाही आहे कचरा फेकायला. काही सोसायटीचे लोक काय त्यांना आळसपणा येते की कचरा ताबडतोब आपण इथे रस्त्यात कुठेही फेकायला पाहिजे. पण एक आपण कुठेतरी विचार केला पाहिजे की कचरा व्यवस्थित कचऱ्याच्या ठिकाणी ठेवायला पाहिजे. आपणच रस्त्यावरती घाण करणार कसं काय चालणार? नाल्यात फेकतो, ते नाला जाम होतो, कुठेतरी आरोग्यासाठी टायफॉइड, मलेरिया हे बिमारी रोग लागला जातं आपल्याला. रोगपासून आपण वाचणार कसं? रोग आपणच वाढवतो, हे दुसरा कोण वाढवत नाही रोग.
वारंवार सूचना देऊन सुद्धा ओला कचरा आणि सुका कचरा हे अलग करून नागरिक टाकत नाही, त्याच्यामुळे कुठेतरी सफाई कर्मचाऱ्यांना त्रास होतो, त्यावर काय बोलू?
तेच आता लोकांना असं वाटलं पाहिजे की हे बिचारे सकाळी 5 वाजता उठून कुठं नालासोपारा, विरार, मीरा भाईंदरच्या हर एक परत ठिकाणी राहतात हे लोक. सकाळी उठून कसं कर 5 वाजताच्या नंतर 6 वाजता इथे येऊन कचरा साफ करतात. लोकांच्या मनात असाही वाटलं पाहिजे की यार आपणही 2 डबे ठेवलं पाहिजे, वल्ले कचरा जेवणाचे वेगळे, शुक्का एक कुठेतरी एक 3 डबे आणून 2 डबे आणून असं.
आपण पाहू शकता हे जे सफाई कर्मचारी आहेत यांची भावना अशी आहे की जे कर्मचारी येतात साफसफाई करायला त्यांना कुठेतरी कचरेवाला आला असा हा उल्लेख करणं चुकीचं आहे, कारण की त्यांच्यामुळेच आज आपला प्रभाग कुठेतरी सुंदर राहतो आणि आपण त्यांच्यामुळेच आज कुठेतरी निरोगी राहतोय.